हा व्हिडिओ आहे जे म्हणतात की मी इतका प्रामाणिक असूनसुद्धा किंवा मी इतकी प्रामाणिक वागून माझाच विश्वासघात का, माझ्याच बाबतीत विश्वासघात का, माझ्याच बाबतीत असं का? तर जिथे विश्वासघात झाला आहे, जिथं तुमचं नुकसान झालेलं आहे, त्या बाबतीत जे काही तुम्हाला वेदना झालेल्या आहेत किंवा अजूनही होत आहेत, तर तुमची हाक किंवा तुमची श्रद्धा जे तुम्ही सहन केले ते कसं मात करताय त्याच्यावर. थोडक्यात त्या नकारात्मक ऊर्जा तुम्हाला ज्या वेदना दिलेल्या आहेत त्याच्यावर तुमच्या श्रद्धेचा आता काय परिणाम होतोय, तुम्ही जे सोसलंय या कठीण काळातून तुम्ही गेलेला आहात आणि जे विचारता ना ब्रह्मांडाला, तुम्ही जे प्रश्न विचारतात, का रे बाबा मी कुठं चुकलोय, मी कुठं कमी पडलोय, माझी श्रद्धा कुठं कमी पडली का, तर काय त्याच्यावर काय होणार आहे पाहूया आपण. नकारात्मक ऊर्जेवर सकारात्मक ऊर्जेचा काय परिणाम होतोय, तुमच्या श्रद्धेचा, तुमच्या जे तुम्ही आत्ता सहन केलंय तुमच्या सहनशक्तीचा परिणाम काय होतोय त्याच्यावर. तुमच्या श्रद्धेचा आणि तुमच्या सहनशक्तीचा परिणाम नकारात्मक ऊर्जांवर काय होतोय आता. कर्म जे म्हणतो आपण ते फिरून आता फिरतंय, चक्र बदलतंय, कालचक्र बदलतंय, बऱ्याचशा गोष्टी बदलत आहेत, बरेचसे बदल येत आहेत, ते काय येत आहेत आज कसे रिव्हर्स मी म्हटलं जे घडलंय की ज्याच्यासाठी तुमचं मन आक्रोश करतंय, जे संपलंय, जे संपवलंय, डेथ रिव्हर्स कार्ड आलेलं आहे, त्याच्यावर तुमचं काय म्हणजे काय परिणाम होतोय त्याच्यावर. माझे कार्ड्स कधी रिव्हर्स येत नाहीत, आज येत आहेत. Ace of Pentacles, the moon. मूनची खूप स्ट्रॉंग एनर्जी आहे अमावस्येची आत्ता. Knight of Wands, Seven of Wands, King of Wands, Nine of Swords, the Devil. The डेव्हिलच्या बरोबर the Hierophant. तू असं वागलाय, आता त्याचा न्याय निवाडा. Third party, Three of Swords, Two of Cups, the Empress, Ten of Pentacles, Ten of Swords, Three of Cups, the Fool, Two of Pentacles, Queen of Wands, Strength, the Lovers. Energy, the Lovers, Two of Cups, Strength. हा प्रश्नच आहे. तुम्ही जर आर्ततेने त्यांना हाक मारताय तर काय ताकद आहे, म्हणजे तुमची ती श्रद्धा किंवा आत्तापर्यंत जे तुम्ही सहन केले त्याचा परिणाम काय होतोय आत्ता, असाच प्रश्न होता. आज पुन्हा एकदा खूप दिवसांनी असं झालं, the lovers आणि हे the devil हे कार्ड आलेलं आहे आणि डेथचं कार्ड रिव्हर्समध्ये आलेलं आहे. आता सांगते ही एनर्जी काय आहे. स्ट्रेंथ, लवली कार्ड्स, छान एनर्जी आहे, खूपच एनर्जी. जो भूतकाळ गेलेला आहे म्हणजे कोणत्या परिस्थितीतून बाहेर आलाय, मानसिक जास्त आर्थिकदृष्ट्या दिसण्यापेक्षा खूप जास्त पटीने. राशींसाठी व्हिडिओ नाही, पुन्हा एकदा ते इकडे पाहिल्यावर एनर्जी आली. व्यक्तींसाठी व्हिडिओ आहे, सगळ्यांसाठी व्हिडिओ आहे, हा सगळ्यांची ऊर्जा आहे. जे हा व्हिडिओ बघतायत त्या प्रत्येक व्यक्तीची ही एनर्जी आहे. मानसिक ताण, मानसिक त्रास जो झालेला आहे, ज्या बंधनं आहेत, ज्या आडकाठी आहेत, ज्या अडचणी आलेल्या आहेत, इतका मानसिक त्रास, इतकं संपवून टाकलं. आणि ते असं थोडं थोडं नाही, एखाद्या व्यक्तीला थोडंसं म्हणजे ती मानसिक वेदना किती स्ट्रॉंग असेल ते थोडंसं कसा भास होईल त्याचा. तर एक व्यक्ती आहे, समोर त्याला धरलं की आता ह्या व्यक्तीला मारून टाकायचं आहे, तलवार घेतली आहे त्याच्या हातात, मानच उडवली आहे गळा, काही क्षणात ती व्यक्ती मरते. पण तसं न होता त्या व्यक्तीला समोर उभं केलंय, खंजीर घेतलाय, तलवार आहे किंवा हातामध्ये, आणि प्रत्येक क्षणाक्षणाला काही त्याच्या कामाच्या बाबतीत काही प्रत्येक वेळेस काही कालावधी त्याला प्रत्येक ठिकाणी त्याला सारखं त्याला टोचण्या द्यायच्या. मग त्या व्यक्तीची अवस्था काय होईल, तो मरण यातना ज्याला म्हणतो ती वेदना. थोडंसं मी हे वर्णन केल्यामुळे तुमच्या डोळ्यासमोर ते आलं असेल, ती वेदना काय असते, त्या वेदना तुम्ही सहन केलेल्या आहात. काही व्यक्ती मला असं आत्ता दिसत नाही आहे की तुम्ही आत्ता सहन करताय असं दिसत नाही, ते संपलाय तो काळ, तो कालावधी संपलेला आहे, बऱ्यापैकी ती संपलेली ऊर्जा दाखवतीये, संपलेलं आहे ते, पण ते सहन केलंय, ते आडकाठे, ते अडसर, तुमच्या नात्यामध्ये आलेले अडथळे, तुमच्या नात्यांमध्ये आलेले ब्लॉकेजेस, तुमच्या प्रिय व्यक्तीच्या मध्ये आलेली नकारात्मक ऊर्जा, तुमच्या प्रिय व्यक्तीच्या तुमच्या नात्यामध्ये आलेली थर्ड पार्टी. काहींच्या जीवनात अशा व्यक्ती आल्या की त्यांनी भासवून दिलं की खरंच तुझं आणि माझं नातं छान आहे, तू आपण एकमेकांसाठी आहोत, पण तसं न होता काहीतरी हेतूने एक नकारात्मक ऊर्जा तुमच्या आयुष्यामध्ये आली, तो एक बराचसा काळ तुम्ही असा काढलेला आहे की त्या बंधनामध्ये राहिलेल्या आहात, त्या व्यक्तींच्या ऊर्जामध्ये राहिलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे अतिशय त्रास तुम्ही सहन केला आहे. तो त्रास असा असतो ना की तो बोलूनही दाखवता येत नाही, म्हणजेच तो त्रास असतो मानसिक, अतिशय मानसिक वेदना असतात, ते इथं असतात, ते कोणाला सांगता येत नाही. आणि काय होतं कधी कधी ते आपली चूक असते, असं म्हणतो की आपण तुमच्याच आपल्याच कर्माची चूक आहे, ते आपणच भोगायची, काय दुसऱ्याला बोलायचंय. स्वतःचंच माणूस असतं किंवा स्वतःच तुम्ही असतात, ती एनर्जी द्विधा अवस्थेतली एनर्जी, अशी अवस्था, अशी एनर्जी की कुठं चुकलंय, माझ्या हातून काय करायचं राहिलं, माझ्या हातून काय केलं गेलं, याचा विचार करण्यातच सगळं घालवलेलं आहे. थर्ड पार्टीची खूप स्ट्रॉंग एनर्जी आलेली आहे. काळी नजर, काळी दृष्ट, म्हणजे ती नकारात्मक ऊर्जा, पण थर्ड पार्टीची अतिशय स्ट्रॉंग एनर्जी आलेली आहे आत्ता. या लोकांनी जे काही पास्टमध्ये केलं आणि त्यांच्या कर्मामुळे जे काही तुम्हाला जो काही त्रास झाला तो त्रास अक्षरशः संपलेलाच आहे, संपायच्या ह्याच्यामध्ये. आत्ता the hierophant न्यायाचं असं कार्ड आलं आहे, ज्या वेळेला ज्या व्यक्ती आत्ता या स्टेजला आहेत की आता या गोष्टींमधून मी बाहेर पडलोय किंवा या गोष्टींमधून मी बाहेर पडलेली आहे, आता मी छान आहे, परिपूर्ण आहे, मी माझ्याच विश्वात आहे, मी सेटल झालेली आहे किंवा मी सेटल झालेलो आहे. जो गेलाय तो काळ मी पूर्णतः आता पुसून टाकलाय, मी विसरून गेले. या एनर्जीमध्ये जे आहेत ना, ठीक आहे, आता माझी फॅमिली मी स्टेबल केली आहे, आता बऱ्यापैकी सगळं छान चाललेलं आहे माझ्या फॅमिलीमध्ये. एका मार्गाने, एका स्पीडने, मार्गाने नाही म्हणता येणार पण खूप छान वेगाने या सगळ्यातून बाहेर पडून, या ब्लॉकेजेसमधून बाहेर पडून खूप वेगाने मी याच्यातून बाहेर पडलोय, बाहेर पडली आहे आणि नवीन सुरुवात केलेली आहे. ते ऐश्वर, ती संपत्ती. ऐश्वर म्हणजे प्रत्येक बाबतीत फक्त पैशांच्याच बाबतीत असते असं नाही, नात्यांच्या बाबतीत मी पुन्हा ते नातं घट्ट केलेलं आहे. जी नाती माझ्याजवळ राहिली आहेत, जी निघून गेली आहेत ती गेलेली आहेत, पण जी आहेत ती फॅमिली किंवा ते घर मी जपलेलं आहे प्रेमाने. अशी एक एनर्जी आहे जे या एनर्जीमध्ये आहेत. जो न्याय आत्ता होतोय ना, खूप स्ट्रॉंगली एनर्जी आहे की बऱ्याचशा व्यक्तींचं जी खरी नाती आहेत ना, दोन्ही कार्ड्स येणं इतकं सोपं नसतं ते, पण थर्ड व्यक्तीमुळे, थर्ड पर्सनमुळे ज्या व्यक्ती दुरावल्या गेल्या त्या, ज्या या नात्यातून बाहेर पडल्या होत्या की खरंच हे खरं नातं आहे, हे ब्रह्मांडाने तयार केलेलं नातं आहे आणि हे ते नातं संपवलं होतं. डेथचं कार्ड रिव्हर्समध्ये आले, संपवलं, ही घटना घडून गेलेली आहे, संपलेल्याची नाही आहे ही. होतं ते अडथळे होते, ब्लॉकेजेस होते, आता नाहीत, ते आता निघालेले आहेत. पुन्हा तुम्ही जवळ येताल, पुन्हा या व्यक्ती. आता याच्यावर अशा कमेंट्स येतील की इतका काळ गेला, सगळ्यांसाठी नाही, पण ही एनर्जी नक्कीच दोन्ही कार्ड्स आलेले आहेत, अजूनही कार्ड्स आले आहेत की तुम्ही एकत्र येऊन सेलिब्रेशन करताय, पुन्हा नव्याने सुरुवात करताय. बरीचशी एनर्जी अशी असणार आहे की या व्यक्ती पुन्हा एकत्र येत आहेत, नव्याने एकत्र येत आहेत. अशी नाती आहेत की ज्यांच्यामध्ये आत्तापर्यंत दुरावा होता, अडथळे होते, त्या व्यक्ती परत येत आहेत. अशीही नाती आहेत की जी नव्याने सुरुवात होत आहेत, म्हणजे पास्टमध्ये नाहीच. जर काही व्यक्ती अशा असतील की ते विवाहाच्या बाबतीत बघत असतील, काही जण असा जीवनसाथी शोधत असतील की मला पाहिजे, मला जीवनसाथी पाहिजे, पण तो अजून माझ्या आयुष्यात मिळालेलाच नाही आहे. तिथे काही अडथळे किंवा ब्लॉकेजेस असतील तर ते निघून ती व्यक्ती नक्कीच तुम्हाला भेटेल. अतिशय सुंदर एनर्जी आहे.
नकारात्मक ऊर्जेवर तुमच्या श्रद्धेचा काय परिणाम होतोय, तर असा परिणाम होतोय, त्यांच्या बाबतीत जे न्याय होतोय त्याच्याकडे आपण जायलाच नको. ज्या लेवलला जाऊन त्यांनी जे कर्म केलेलं आहे त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त पटीने त्यांच्या बाबतीत न्याय हा होणारच आहे. आता तर खूपच मोठा होईल, कारण का स्वतः शनी महाराजांची नजर त्यांच्यावर पडतीये म्हटल्यावर तो जो काय न्याय होणार आहे ना, तर मला असं वाटतं त्या गोष्टींवर न बोलणं अतिउत्तम. माझे व्हिडिओ असतात सकारात्मक ऊर्जांचे, सकारात्मक ऊर्जा देण्याचे व्हिडिओ असतात, आपण त्याच्यावर बोलूयात. तर हो, हा न्याय होणार आहे, हा खूप जबरदस्त न्याय होणार आहे, विश्वास ठेवा या गोष्टीवर. याही व्हिडिओमधून मी सांगेल की अमावास्यापर्यंत कोणाच्या बाबतीत तुम्ही एखादं छान सेलिब्रेशन करताय, तुमच्या नात्यामध्ये सेलिब्रेशन करताय, तुम्हाला हवी तशी व्यक्ती तुमच्या आयुष्यात आली आहे त्याचं सेलिब्रेशन करताय, तुमचं काम एखादं परिपूर्ण झालं आहे, तुम्हाला जे आत्तापर्यंत तुमचं जे स्वप्न होतं की मला ही जागा मिळावी, ही प्रतिष्ठा, हे पद मिळावं, असं तुमचं स्वप्न पूर्ण होतंय. राजकारणामधलं सुद्धा असू शकेल काही जणांचं, आणि नोकरीच्या कामाच्या बाबतीत सुद्धा स्ट्रॉंग एनर्जी आहे खूप ही. अमावस्यापर्यंत नक्कीच काहीतरी काहीतरी तुमच्यासमोर येणारे मिळेल. मला पण कमेंट्समध्ये मी पण या गोष्टीची वाट बघेल. जास्त करून नात्यांचं आहे, समृद्धी आहे, संपन्नता आहे आणि तुम्ही छान सेलिब्रेट करताय या गोष्टी. या थोड्याफार दिवसामध्येच तुमच्या हे तुम्हाला हे प्राप्त होणार याचा अनुभव तुम्ही नक्की घेताल. जास्तीत जास्त एक महिन्याचा कालावधी असं दाखवतो, या एक महिन्यामध्ये नक्कीच तुम्ही छान सेलिब्रेशन करताना दिसताय. आणि जी नकारात्मक ऊर्जा आहे त्याविषयी बोलायला नको, त्यांचा आपण त्यांच्या कर्मावर सोडून घेऊयात. खूप खूप शुभेच्छा, खूप छान, खूप सुंदर. आता मी त्या कमेंट्सची वाट बघेल की जे कमेंट्स मला येत होते की का माझ्याच बाबतीत, का माझ्याच बाबतीत विश्वासघात का, तर आता तुमच्याच बाबतीत काय सेलिब्रेशन येते याची मीही आतुरतेने नक्की वाट बघेल.